सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे लाडकी बहीण योजनेसाठी महिला लाभार्थ्यांची लूट करण्यात येत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
विचारा.
काय काय डॉक्युमेंट काय काय लागते हो? हे फाईल तयार करायला? अच्छा, खर्च किती येते?
आणि
अरे तुमच्या हातानंच खर्च आहे. डोमेसाईलचे दोनशे, उत्पन्न दाखले शंभर.
बरोबर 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 हा ठीक आहे.
डोमिसिलचे किती लागते?
दोनशे.
पॅन कार्ड बी लागते का?
पॅन कार्ड नाही पाहिजे.
डोमिसिलचे दोनशे आणि उत्पन्न दाखलाचे आपल्या इकडूनच काढून मिळते का सगळं?
शंभर.
आपल्या इथून काढून मिळते का का? नाही नाही, खर्च करा, खर्च करू ना आपण.
हा, हे कोणासाठी पाहिजे?
काका टोटल, काका काका टोटल खर्च किती येते?
सुरेश भगवान मोर.
आपण ते काय सांगा, तुम्ही एक एक नवीन याचा माणसा हे ॲफिडेविट
नाही, आता- नाही, टोटल सांगा ना, त्याचे त्याच्यात कागदपत्र
पाच सहाशे पासबुक आहे, याच्यातलं आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे, फोटो आहे.
हे एवढे कागदपत्र पाहिजे. हे याचा फोटो काढून घे.
हा हो ना, डोमिसिलला दोनशे रुपये येते.
तुम्हाला लक्ष देते. हा, उत्पन्न दाखले शंभर रुपये.
तीनशे.
अच्छा, तलाठी इथे, तलाठी इथंच आहे का?
मग काय येऊन राहिलं?
तलाठी इथंच?
तलाठी तलाठी काय ते फुकटात होते काम.
अच्छा, मग शंभर रुपये कायचे?
हे उत्पन्न दाखल्याचे.
उत्पन्न दाखल्याचे इथं.
तहसीलदार
तहसीलदाराचा काढला.
हो, उत्पन्न दाखला नाही पाय पायावर टाकलं नाही आहे.
पाहिला, चेक केला नाही.
तसेच या योजनेच्या नावाखाली सेतू केंद्र चालक अथवा तहसील कार्यालय परिसरातील एजंटकडून पाचशे ते सहाशे रुपये महिलांकडून घेतल्या जात असल्याचं जागर जनस्थाननं केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये समोर आलंय.
काकू, हे तुम्ही ते बहीण माझी लाडकीसाठी करताय ना, तर किती रुपये लागतात त्यासाठी?
आता ते या दोन कागदपत्राले एकशे साठ रुपये लागले.
कोणते कोणते कागदपत्र?
ते सांगू.
त्याचे घेतले शंभर रुपये आणि ते दोन्हीचे ते.
नाही, लिहायचे शंभर काय घेते पण
ऐंशी. अहो, हे लिहायचे तर घेतले मी आमच्या ते काल जायचे घेतले फक्त शंभर रुपये.
काहीच नाही, आधार कार्ड लागते ज्यांचं बनवायचं त्यांचं टी सी, आणखी अं, त्यांच्या मिस्टरांचं आधार कार्ड.
बरं, लिहायचे पन्नास रुपये घेतात?
पन्नास रुपये घेतात.
अच्छा.
तीस रुपयाचा हा हे फॉर्म घेतला त्यांनी तिथून, तिकीट वगैरे सगळं, आणि पन्नास रुपये लिहायचे घेतले, मॅटर लिहून.
तिकीट किती दिले त्यासोबत? तीन. हे चार तिकीट आणि हे हे टोटल लिहून घ्यायचे शंभर रुपये घेतले?
नाही,
पन्नास रुपये फक्त लिहायचे?
पन्नास लिहायचे.
फक्त. अच्छा.
कागदाचे तीस रुपये.
तुम्ही लिहू शकता ते फॉर्म घेऊन आता.
कागदाचे तीस रुपये. बरं, कुठून घ्या, कोणी लिहून दिलं हे?
हे तिथे एक काका होते बसलेले, त्यांना मागितलं मी लिहून.
आहेत का ते दाखवता?
हे पाच रुपयाचं झालंय का? पाच रुपयाचं काय होईल?
हो, चालते ना.
डोमेसियल साठीच करत आहे.
तुम्ही कुठून आले? हो, सोनोरीवरून.
आता गरज नाही.
झालंय, डायरेक्ट डोमेसियल डॉक्युमेंट आहे, आता मी सिग्नेचर वगैरे सगळे.
अच्छा, किती रुपये खर्च लागला?
पाचशे रुपये घेते म्हणते आता.
ते आम विमानातच आहे आमचं सह्या व्हायला.
अच्छा, पाचशे रुपये घेता म्हणतात.
आपल्याला फक्त डॉक्युमेंट द्यायचं काम, बाकी सगळं ते आणते.
हो. हो.
पाचशे रुपये घेऊन आले.
हो हो.
कुठे घेऊन आले?
ठीक आहे, घेते काय ताबडतोब देतात काय?
नाही, आम्हीच तर विचारून आलो तुम्हाला.
देते देते. मग आपल्या तहसीलवर जायचं काम नाही आहे, सगळं करते.
अच्छा.
सगळं करून देतात.
हो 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 आणि एक स्टॅम्प आणला की शंभर रुपयाचा, असे सहाशे रुपये खर्च.
पाचशे रुपये दिले तर सगळं होऊन जाते त्या. अच्छा, सहाशे रुपये खर्च आहे त्याचा टोटल.
राज्याचा अर्थसंकल्प मांडताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मोठी घोषणा केली होती. आजपासून या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. या योजनेतील लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणीसाठी पंधरा जुलै ही अंतिम तारीख देण्यात आली आहे. त्यामुळे ठिकठिकाणच्या नोंदणी केंद्राबाहेर महिलांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. अशातच मूर्तिजापूर येथे एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तहसील कार्यालय परिसरामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांची लूट करण्यात येत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
बहीण माझी लाडाची ही नुकतीच शासनाने योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या करिता महिलांची मोठ्या प्रमाणात सेतूमध्ये असेल किंवा इतरत्र गर्दी पाहावयास मिळते, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सेतूधारकांकडून त्यांची लुबाडणूक चालू आहे. काही ठिकाणी पाचशे रुपये, काही ठिकाणी सहाशे रुपये तर हजार रुपयापर्यंत फाईल तयार करून देतात किंवा आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नावाने पैसे लुबाडत आहेत. या संदर्भात आपण काय सांगाल?
अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनाकरता आवश्यक असलेले जे डॉक्युमेंट्स आहेत किंवा ऑनलाईन करण्याची प्रोसेस आहे, या प्रोसेस करता शासनानं निर्धारित करून दर निश्चित करून दिलेले आहे. आजच आपण तहसीलदार यांच्या निर्देशानुसार पत्र काढलेलं आहे. प्रत्येक सेतुधारकांना या पत्राची प्रत आपण पोस्ट केलेली आहे की शासनानं निर्धारित केलेल्या दरांच्या पेक्षा जास्त कोणीही दर आकारू नयेत, तसे आढळल्यास त्यांच्यावर आपण नियमानुसार कारवाई करणार आहोत. आणि मी नागरिकांना असं आवाहन करतो की जर असा काही प्रकार आपल्याला आढळून आला तर तात्काळ त्याचं तक्रार जी आहे ती तहसील कार्यालयात येऊन नायब तहसीलदार तहसीलदार यांच्या समक्ष सादर करावी. त्या बाबतीत काय जे आपलं म्हणणं असेल ते लेखी स्वरूपात अथवा तोंड तोंडी स्वरूपात जरी दिलं तरी त्याची निश्चितपणे दखल घेऊन त्या संबंधितांविरुद्ध आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. आपण मंडळ अधिकारी, आपण सर्व तलाठी यांना पण सूचना दिलेल्या आहेत की सर्व सेतू केंद्र जे आहेत की महाई सेवा केंद्र आहे, सी एस सी सेंटर्स आहेत, या सेंटरला तात्काळ व्हिजिट द्याव्या, भेट द्याव्या, त्या तिथं काय प्रकार सुरू आहे त्या प्रकाराची माहिती घ्यावी, तिथले दर फलक जे आहेत ते दर्शनीय भागी लावले आहेत की नाही याची खात्री करून घ्यावी आणि जर लावले नसतील तर त्यांना तात्काळ तसे दर फलक लावण्यास सांगावं. ज्या ठिकाणी ॲफिडेव्हिट किंवा तत्सम बाबींसाठी कोर्ट फी स्टॅम्पच्या बाबतीतही जास्त पैसे आकारले जातात अशी तक्रार आलेली आहे. या बाबतीत आपण दुय्यम निबंधक जे आहेत त्यांच्या पण याच्यावर ही बाब निदर्शनास आणून दिलेली आहे आणि तशा सूचना त्यांनी संबंधित व्हेंडरांना द्याव्यात अशा सूचना सुद्धा आपण निर्गमित केलेल्या आहेत.
तसेच येथील सेतू केंद्रावर अथवा तहसील कार्यालय परिसरातील एजंटकडून पाचशे ते सहाशे रुपये महिलांकडून या योजनेच्या नावाखाली घेतलं जात असल्याचं समोर आलंय.
तर आता आप- आता जे सरकारने स्कीम लावलेली आहे बहीण माझी लाडाची, त्याबद्दल आपण काय बोलणार?
अ, आत्ताच नुकतंच झालेल्या बजेटमध्ये माननीय शर अ, अजितदादा पवार यांनी अ, बहीण माझी लाडाची ही योजना या ठिकाणी लागू केलेली आहे आणि त्या योजनेकरिता लागणारे जे काही कागदपत्र आहेत त्या कागदपत्राची सगळी अ, धूम सध्या आपण पाहतोय की तहसील कार्यालयावर फार मोठ्या प्रमाणात दिसते आहे आणि या या संधीचा फायदा घेऊन काही लोक आमच्या महिलांची फसवणूक त्या ठिकाणी करत आहेत. अ, प्रत्येक महिलांकडून किमान पाचशे ते सहाशे रुपये ही लोक घेत आहेत. प्रशासनाला माझी विनंती आहे की हा ही हा प्रकार ताबडतोब बंद झाला पाहिजे आणि यावर आवर घालणं हे प्रशासनाची जबाबदारी आहे आणि लोकांची गैरसोय होऊ नये, लोकांना तात्काळ कागदपत्र मिळावे यासाठी मी प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करतो.
जागर जनस्थानसाठी प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.